शिक्षण मोफत केलं, लाडकी सून अभियान सुरू केलं. आपल्या नावाच्या समोर फक्त वडिलांचं नाव लावत होतो आपण. माझ्या मुख्यमंत्री काळामध्ये आईचं नाव देखील लावायला सुरुवात केली. केलं की नाही? अरे इतिहास आहे तो. माझ्या लाडक्या बहिणी आपल्या तब्येतीची हेळसांड करतात, कुटुंब चालवत असताना आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात, म्हणून आरोग्य विभागाच्या माध्यमातून आम्ही एक योजना राबवली, माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित. 3 कोटी महिलांनी तपासणी केली. भावनाताई 10,000 महिला त्याच्यामध्ये काही काही ना काही आजाराने निघाल्या, पण तपासणी केल्यामुळे पहिली स्टेज होती त्या माझ्या माता भगिनींचा उपचार झाला, त्या बऱ्या झाल्या, ते पुण्य माझ्या पदरी पडलं. हे आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की 10,000 माझ्या लाडक्या बहिणींसाठी आम्ही काय केलं. आणि म्हणून असं जे केलेलं आहे हे सगळं तुमच्याकडे आहे. इथं शिरपूर, इथं पवित्र तीर्थक्षेत्र आहे का जैन समाजाचं, त्याला काशी म्हणतात. शिरपूरचा विकास झाला पाहिजे. तो विकास झाला तर मालेगावचा व्यापार वाढेल. मालेगाव मग इथं आहे MIDC मध्ये मोठा उद्योग आपण आणू. हे उद्योग मंत्रालयाला फोन लागला, वाशिमचं मालेगाव वाशिम, तर त्यांचं म्हणणं इथं एक उद्योग आला पाहिजे चांगला मोठा, तर रोजगाराचा प्रश्न आहे. सगळे माझे इथं तरुण जे आहेत हे रोजगार त्यांच्या हाताला मिळाला पाहिजे. तुम्ही काय करणार?
तुमच्या आदेशाप्रमाणे तातडीनं कारवाई करतो त्याच्यावर.
लवकरात लवकर हे इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे, लोकांच्या रोजगाराला हाताला काम मिळालं पाहिजे, तरच विकास होणार आहे. आणि म्हणून बघा, बघतो करतो बघा काम नाही, एक घाव दोन तुकडा, चलो हो जाएगा तो हो जाएगा फटाफट. आणि उद्योग विभाग आपल्याकडे उदय सामंत आता माझ्याशी फोनवर बोलले, आता त्यांनी मी शब्द तुम्हाला दिलेला आणि त्यामुळे भावनाताई आपण ते करून घेऊ, काळजी करू नका. समजून काय म्हणाले? ओम प्रकाश सुशिक्षित आहे, इंजिनियर आहेत, त्यांना विकासाचं इंजिनिअरिंग बरोबर येतं, त्यांना सोशल इंजिनिअरिंग पण बरोबर येतं, ते स्वच्छ कारभार करतील आणि.